हे देवा, लवकरात लवकर माझ्या आयुष्यात एक नवीन मुलगी येऊ दे. आईला दीप्या का फोन उचले ना बरं, काय झालंय काय माहिती, कालच्या दोन फोन उचले ना मला. आईला स्क्रीनवरच कोणच्या प्रिया मी टाकलेला दिसतोय ला, बघितलं बा इंस्टावर. कोण आहे प्रिया बाबा? अपसेट हाय जानू म्हणली. हाय कोण? आईला जुळलं हाताच्या अंगात जुळलं, देवाने ऐकलं माझं, होतंय आता लग्न. हा तसं काय मी कमी होय? हा देवाने ऐकलंच माझं, मी काय कमी होय दिसायला? हा डीपी तर बघून कसा आलाय. आईला काय डीपी तिचा. हा त्यापेक्षा लय भारी मी काय हिला करतो. चल चांगले आता ऐकलं देवाने तर. चला झालं बाबा टाइमपास तरी काय व्हायना झालं आपलं, मेसेज करण्यापुरतं. चला झालं काम, होईन तसं होईन आपलं. दिल ने का है दिल से, ए सेटिंग लागली. तुमने का है तुमसे.
आईला.
काय रे रघु, बस की.
त्या
काय म्हणतो?
अरे मला ऑनलाईन इन्स्टावर ना पुरी मेसेज केला मला.
हा बस तू बस बघू.
मी काल देवळात गेलतो.
बस तर मला दाखव की कोणी केलं. दाखव केला का?
तू मेसेज करशील तिला?
कशाला मेसेज करू? दाखव दाखव.
नाही ना, तुला फोटो दाखवतो.
मी नाही करत मेसेज, दाखव. अरे बघू दे की.
थांब की.
हा दाखव.
ही पोरगी ती
अयो अरे असले फेक अकाउंट असतात बाबा.
लागा. मी देवळात गेलतो काल तिच्यासाठी.
व्हिडिओ कॉल केलता का तिने?
नाही, तिने तोंड दाखवलं नाही, फोटो बिटो हाय हो.
हा ओय लका काटाय लका, भारी भारी लका.
कसली मेसेज इंग्लिश करते, मला काही कळलं तिचं.
मग तू पण इंग्लिश मधनं कर की.
मला इंग इंग्लिश जमत नाही ना मला.
इंग्लिश मधनं केलं तुला प्रोफेशनल समजते.
कसं असतं इंग्लिशचं?
हे काय तू करतो, मी करतो ना, मला द्या आयडी.
येत नको की तुला देऊन मी काय करू?
हा मी करतो आता. मग तुला इंग्लिश येत नाही, मग तिला म्हणा, मग तिला तिला काय म्हण, मराठीतनं कर म्हणावं चॅटिंग.
मला सांग की काय करता तिथं. हम्म. हिने काय लिहिलं? य प न.
हा अरे हाय जानू लिहिलंय तुला, जानू बोलती.
काय काय केलं हे? जानू असं असतं होय.
हा मग
आणि हे काय लिस्टीप लावले का?
तुला पप्पी दिली तुला.
अयो
लय पड लय भारी लागाव. कसं काय पटवली तू पण?
कर ऐ कसं टाकतात तेच येत नाही ना मला ती इंग्लिश.
टाके टाके हाय म्हणाव, बोलायचं बोलायचं मेसेज टाक.
कसं कसं असं असं आहे.
तसं नाही काय म्हणे, काय करायचं माहिती आहे का? हाय आपण भेटूया, आपण भेटूया.
मग तिला गंडवायची कशी पण?
मग ते आता गणलीच की बार पप्पी दिली तुला ना, आता काय राहिले?
तसं असतं होय.
हा मग भेटाय बोलव तिला आता, म्हणा भेटाय ये.
लगेच कसं काय येत नाही
ये ना त्याला काय झालं का पार तुला जानू म्हणली का?
असं म्हणतात होय.
मग
मग सांग की ती कसं हे करतात.
हे काय हो हो हे असं आहे का नाही?
हा ट्रू ट्रू करताय ते.
<laughs> ए राहू दे आता, झाले. आपण तिला भेटाय बोलू. इथे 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 थांब, तिचा मेसेज येतोय. आला, ये म्हणते भेटायला.
तिला काय काय नाही लागेल?
काय ते काजू बदाम एक पोत न्यावं लागेल आणि बिस्किट न्यावं लागतं, बटर न्यावं लागतं.
हो भाऊ, काजू बदाम का अजून काय?
काय नाही त्यातला का बावाटासारखा प्रश्न विचारतो. एखादा गुलाब घेऊन जायचं, चॉकलेट घेऊन जायचं.
चॉकलेटला पैसे
आता मी देऊ का पैसे? मग दे मला आयडी, मी मी बोलतो तिच्या बरं. मग नाही बाबा, पैसे बेशे नाही तिथं, मीच भिकायला लागलोय, माझाच पगार नाही झाला.
मला दिला, मेसेज केला लागा तिने. बघ की
फोटो एक नंबर आहे का, मला दे आयडी.
मला
तुझ्याकडे पै पैसे नाहीत म्हणलं मग दीप्याला फोन करून घे की पैसे त्याच्याकडनं.
की आणि कालच पैसे संपवलं माझं.
काय संपवलं मग घे की त्याच्याकडनं.
काल पाच रुपये नेलं तर माझं त्याने.
जा एक काम कर, चॉकलेट बिकलेट घे, गुलाब घेऊन जा तिला भेटायला.
गुलाब देवळातूनच आणलं होतं मी,
हा नाही काय होत नाही मॅटर बघ आणलोय का, घे हीच दे हीच दे, देऊन टाक तिला, जाऊ दे.
तिथनं आणलं. हे देऊ का?
बोलव तिला, बोलाय भेटो आणि जा.
चुकलंय ना. शेण मारलं याला, शेण मारलं.
हा नाही भारी, त्याचा काही विषय नाही. जा घेऊन आणि भेट तिला जाऊन.
काय म्हणायचं?
काय नाही, डायरेक्ट जाऊन म्हणायचं, प्रपोज मारायचं तिला.
कसा
कसा मारत्यात लागा तुला माहिती केला का? तू किती जणांना प्रपोज मार तिला का लागा आजपर्यंत जाईन, आजच देऊन टाक, आजच कर, आजच बोलावलंय भेटायला तुला.
असा किती दिवस सुकायचं नाही रे. ते येईन होय आज.
मग काय विषय का लागा?
त्याला शेण मारलं, शेण मारले मला
हा सेंड कशाला मारतो लागा तुझं लागा? तू तुझ्या बघूनच फिदा आहे ती. सेंडची काय गरज आहे तिला? तिने लागा स्वतःहून मेसेज केलाय तुला.
चुपलं. हा ते तशी खरं म्हणली का ना, लय मारते मला.
हा, मग जा भेटायला तिला. चॉकलेट जा मोठी घेऊन, मोठी चॉकलेट जा घेऊन चांगली. तसले बारक्या नको नेऊ, चँगटाय आणलीस तू करशील सगळा तिथे गेल्यावर कुटाणा.
पाच रुपयाची घे
एवढी एवढी पाच रुपयाची मग काय तू काय बारकी नको घेऊन जा रुपयावली, मोठी घेऊन जा डेअरी मिल्क.
मग. मग मला पैसे दे की.
मी कशाला देऊ ते, घे दुकानदाराकडनं उधार आणि जा. काय नाही होय, परत बॅ परत भेटणार नाही तुला पोरगी.
ते हानतं की मला ते.
एक तर आधीच तुझं लग्न मोडलं होतं.
हा
हा, मग त्यापेक्षा आपलं तू जा आणि तिला भेट जाऊन.
पण माझा बॅलन्स संपला की.
अरे चालून संध्या आली बाळा, बॅलन्स मग काय करतो मी, वायफाय देतो तुला. काय लाका तुझं पण लागा आता एवढा खुश लागा, गालात गालात हसतोय लागा तू. ले नको कशू, झोपायचा नाही रात्रीचा, चावळशीन बेवळशीन.
हे? अरे स्वप्न चालते
आणि त्याला घरची चप्पल धरून चांगला फोडतेन धरून.
पत्या, तुला मी सांगतो,
हा हा
मी तुला सांगितलंय, मला मेसेज केलाय, तू कोणाला सांगायचं नाही.
हा हा मी नाही सांगत कोणाला, वायबेला सांगतो फक्त.
त्यो तर लय उभ्या टाकलेला सगळ्या गावाने, सगळ्या गावावरनं टाकायचा.
हा अरे जाऊ दे बाबा, ते चालतंय, नाही सांगत कोणाला.
त्यांनी माझं लग्न मोडलं.
एक काम कर, एक काम कर, जातो आता.
हा मी जातो.
हा तुला मी फोन पे करतो.
येतो का?
हा नाही तो उधार घे केला का, प- पैसे नाहीत का, गरिबी समजला का?
येतो ना? नको, लय मारते ते.
देतो पैसे, पण माझं पण बघला का कुठं तरी.
देतो की तुला लागा माझं देतो की, तू देतो की माझं जुळून दे की.
हा देणार का? हा माझं माझं आधी जवळ दे, मग तुझं बघू.
आता शिक मेसेज हाय केलाय मला तिने. मला पैसे देणार ना तू?
नक्की देणार. हा मा नक्की बाई, चालतंय जा.
देणार ना? तुझं तुझं देतो जुळून मी.
माझं दे बरं का नक्की पण.
इथं माझंच व्हायना तुला कुठं.
मा हा, मग मला पण पाहिजे, नाही तर मग बघ मग.
हा इथं मलाच हाय केलं आणि लगेच तुला जुळून दे.
हा चालतंय चालतंय, माझं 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 सांगशील बघशील ना तू ते.
काय बघू तुला हे काय पैसे वाटव यायचे यायला माझं जुळ किती इकडे.
हो, चालतंय जा. हा चालतंय जा. हम्म. तुला सोडतो पैसे तर माझा जुगाड जोळाना, मी सोडाय मोकळा आहे. मरू दे की तिकडं तसंच जा तिकडं बोंबल, मोकळा आहे पैसे सोडाय, माझ्याकडेच पैसे नाही. जा सोडत असते तिकडं बाबा, जातो घरी, लागली झोप मला, ते जातो घरी.
आईला आपण मेसेज केलाय बरं का आता. चांगली शिकार गावली आपल्याला.
हम्म. हम्म, चांगला जाऊ त्याला लुटून बिटून टाकू आता.
हम्म.
भेटाय बोलावले त्याला. कुठे येतोय?
आता भेटाय बोलावलंय, येईल तो.
किती वेळाने येईल?
चांगलं लुटू त्याला.
हम्म.
सगळं काय अंगामध्ये सगळं लुटून टाकायचं, गाड्या बिड्या सगळं,
हा, नाही नाही, काय नाही. हा,
सगळं अख्खा त्याला मोकळाच करून टाकू,
मग
सगळं घेऊ त्याच्याकडून.
काय टेन्शन नाही. आणि बरं मारू त्याला.
गाड्या बिड्या सगळे करून टाकायचं.
माणसं बिनसं आल्यावर पळायला जायचं बरं, खोळून जायचं आपण.
हा, पळून जायचं, पोलिसांना गावायचं नाही रे, नाही तर लय मारतो ना आपल्याला.
हम्म. हा, नाही नाही, त्याला इथं मारून देऊ तिकडे खाली टाकून.
हा, निभार हाणू.
हम्म? मारून बिरून पळून जाऊ आपण निघून घरी.
हा, नाही का होणार आपण तसं काय, एकांतात जागा आहे.
हा हा, हाणायचं मारायचं आणि पळून जायचं त्याला.
मग काय,
सगळे लुटून नाही लुटायचं कोणी मी
हा हा, नाही लुटाय
हा लुटू ना, मग
सगळं मग
आपण आहे ना, घेऊ ना, येऊ दे त्याला समोर.
लुटून मग नेऊ त्याला चांगला.
बोलवलंय का त्याला?
बोला ना.
हा, आता केलाय मेसेज, येतोय तो.
हम्म.
चांगला लुटू त्याला, काय ठेवायचं नाही त्याला.
हम्म, येऊ दे, थांब आता आल्यावर.
यार ती येतच असेल आता. आपण काय करू, लपून बसू.
चल चला चला चला.
हम्म, मग कळेल त्याला.
ते आपण येतो येतो, थांब, नीट लप नीट लप,
यार आलाय की नाही बॅग?
येत असेल.
दिसन त्याला.
सेटिंग लावली बरोबर, आता हाणू त्याला बरोबर.
थांब थांब, आलाय तो, जवळच आलाय, थांब.
आलाय का?
हा हा ते थांब थांब, आलाय आलाय आलाय, थांब, जवळ
हे आलाय आलाय
आलाय.
आलाय, थांब थांब थांब, बसन ते.
हे आलाय, जवळ आलाय.
ते आलाय, मागवा.
ए, आलो आलो, खाली बस खाली
यार माग ये ना काही पण ये.
कसं दिसतंय आता? ए पिलो, ए पिलू कुठे आले? एवढं लांब बोलावलं, असली जागा कसली निवडली तिने मला काय का माझी श्रीवल्ली. ए श्रीवल्ली, ए माझी श्रीवल्ली, पुष्पा साला झुकेगा नाही साला. ये पिल्ल्या कुठे? कसं आहे पिल्लूने एवढं लांब बोलावलंय? ए पिलू कुठे काय दिसना बाय, एवढं लांब बोलावलंय, कुठे गेली काय माहिती. आईला कशाला बोलावलंच नाही, ही असली कुसाळ खायला बोलावलं एवढं लांब, का फसवलं तर नाही मला? डीपी तर मला ओळखीचा वाटा ना, डीपी लिहायला काय आहे, लय अवघड झाले मला. पत्ते म्हणतच होता मला फेक आयडीवर नंबरला मेसेज करायचं, पण मी त्याचं ऐकलंच नाही. लय लांब बोलावलंय मला, काही खरं नाही माझं. कसलं दरी, इकडं डोंगर आहे, कवाचं बघतोय पिलू पिलू करतोय, वाटोळं केलं माझं. पिलू लय दमलो, कुठं बोलावलंय काय माहिती दरीत. अ पिलू
ते आला का
आलाय का?
बघ बघ.
पिल्लू, अरे पिल्लू पिल्लू वाटते.
दमलो.
नाही, घे.
अरे अरे तुम्ही कोण आहे? थांबा थांबा, तुम्ही कोण आहे बाबा? नो तुम्ही कोण आहे बाबा?
काढ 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 काढ.
चोर बीर आहे काय? थांबा बाबा,
थांब थांब,
काढ काढ सगळं घे.
चप्पल पण नेली माझी. आय कोण आहे?
सोड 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 सोड.
ते अंगठे बिंगठे घे सगळे.
पैसे कुठे आहेत तुझे पैसे?
पैसे पैसे.
पैसेच नाही माझ्याकडे,
पैसे दे, पैसे काढ, पैसे लवकर. थांब,
पासवर्ड सांग मोबाईलचा.
काहीच नाही.
ए
मोबाईल बस सांग,
माझा मोबाईलला माहितीच नाही,
खिशात घे.
बस सांग.
पत्त्यानी टाकलाय.
काढ काढ काढ
पैसे काढ, पैसे काढ.
गुलाबाचं फुल आहे.
हे काढ काढ हाण.
असू दे, पण ते पण पाहिजे.
आयो थांबाय, कोण आहे भाऊ तुम्ही?
काढ काढ सगळे सगळे घे.
सगळे घे.
तुम्ही कोण आहे बाबू?
शर्ट काढ, कपडे काढ,
कपडे घाल, कपडे.
बाबू मला इकडे कोणी बोल.
काढ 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 काढ
काढ काढ कपडे काढ.
अयो शर्ट ते पण दुसऱ्याचं आणलंय बाबा.
काढ काढ लवकर. काढ काढ.
ए चप्पल बिप्पल घेतलं? चप्पल घे.
ए बाबा तुम्ही कोण आहे?
थांब थांब
पिल्लू पाहिजे ना तुला?
मला इंस्टावर मेसेज केलं तर
थांब थांब थांब. कोण पाहिजे, कोण पाहिजे, कोण पाहिजे?
घे घे पिल्लू, घे घे ना.
काढ पाकिट काढ तू पहिलं, पाकिट काढ.
कोण पाहिजे? पाकिट काढ. हे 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 हाण.
बाकी नाही आणलं मी,
थांब थांब, आणलंय तू, आणलंय
पैसे घे, पैसे घे, पैसे घे.
पैसे दे तू, पैसे दे.
आणलंय. थांब थांब, पाकिट काढ.
कसलं
थांब थांब, काढ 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 लवकर.
येवलं एकच एक.
एकच इकडे दे. ए थांब, मला दे.
घे घे.
थांब.
ए
ए
आवड गेलं.
ए दे घे घे सगळं घे
दे अर्धी.
मी काय नाही केलं.
बघ. घे घे सगळं घे.
ते दे की मला घरी जायला पैसेच नाही,
पासवर्ड सांग मोबाईलचा काही.
पासवर्ड सांग चल.
मोबाईलला पासवर्डच नाही.
पासवर्ड सांग.
पासवर्ड सांग आधी. गाडीत
पासवर्ड सांग
ते पत्याने टाकला
चावी दे, चावी दे गाडीची.
चावी चावी
होता काल.
पासवर्ड सांग.
दे चल.
गाडीत चावी दे, चल.
चावी चावी नेली कोणतरी मला.
पासवर्ड सांग.
पासवर्डच माहित नाही याचा.
गाडीत चावी दे. थांब रे, थांब.
मोबाईलला का चांगलं दिसते.
हा इकडून टाकू त्याला.
अयो
चावी दे, चावी दे, दे लवकर,
चावी दे.
मी काहीच नाही केलं, मला
चल चल चल
दे लवकर.
बोलायला इकडं
चल.
पेंट काढ, चल पेंट काढ, पेंट.
पॅन्ट नाही. वाचवा वाचवा, चोर
ए ए
पॅन्ट घ्यायची.
चोर बाबा, चोर वाचवा, मेलो मेलो.
नको नको काहीच नको. ए कोणतं आले चल.
ए
कोणतं आलं चल
हे सोन्या
कोण आले? ही चल चल,
चल चल चल
सोन्या
लुटलंय सगळं,
चोर चोर
चल चल
आम्हाला
लुटलंय.
चोर
अरे
चल सगळं चल
चोर चोर चोर,
सोन्याचं आहे काय? हे चला लवकर.
चपला घेऊन चल.
चपा मेली, सगळं मेलं. लुटलं मला त्या गाडीवरनं, इंस्टावरनं नाद लागलं चुकून पोरं नादलं बॅक नको नका म्हणत होतो. सगळे कपडे पण नेले माझे. जाऊन सगळं नेलं मला का फेक आयडीवरनं. जाणे दे आर के जीत जीते जिंदगी रीते. हे फेक आयडीवरनं वाटोळे केलं, कपडे नाही काय नाही. अवघड आहे, कोण नाही ना तिथं. वाव, लुटलं ना सगळं लुटलं, काय ठेवलंच नाही.
ये यार, चल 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 लवकर.
चल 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 चल.
हे यार मी चावीलाच गाडीला चला.
अरे चावीला गाडी चल चल गाडी चावी चल.
अरे गाडी चावी.
माझी गाडी, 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 माझी गाडी पण नेली.
चालू संपलं.
गाडी
आयला राग्या काय म्हणत नाही त्याचं. राग्या काय झालं?
मला लुटलं ते कपडे नेले, सगळं नेलं.
असला का अवतार केला? काय झालं? कपडे कुठे आहेत? कोणी?
मला ते मेसेज केलता का इंस्टावर,
हा तुला तरी म्हणत होतो म्हणत होतो तुला नको ते नादी लागू त्या पोरींच्या.
आणि ते पॅक I D होती.
झाला का आता सत्यानाश सगळा? जाऊ दे, मरू दे, चल मरू दे, काय तवा हर के बाद जीती है जिंदगी की रीते. तुला नाही तर लय नाद बाबा भांगार. चल आता, हा चल, स्वतः तुला घरी नेऊन सोडतो.
मी नव्हतं म्हणतो रे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
सबस्क्राईब करा.
आणि शेअर करा.
भेटूया पुढील भागात.
धन्यवाद.
धन्यवाद.